अशा बातम्या येतात, खरं काय?
नाही नाही, असं कोणी नाराज असायचं काही कारण नाहीये. शिंदे साहेबांचे आम्ही कट्टर समर्थक आहोत आणि आम्ही चुकीचे काम, मी तरी चुकीचं काम करत नाही, हे माझं शिरस्ता आहे आणि असलेल्या कोणत्याही संकटाला तोंड देण्याची माझी ताकद आहे. म्हणून शिंदे साहेबांना अपेक्षित असलेलाच काम मी करणार, पण त्यांचा आणि आमच्या नाराजीचा प्रश्न येतो.
सर, संजय गायकवाडांचा एक व्हिडिओ समोर आला.
वारंवार तुमच्या अडचणी वाढवल्या जात आहेत, अडचणी वाढवल्या जात आहेत.
संजय गायकवाडांनी जी मारहाण केली,
कोण करतंय, कोण त्रास देतो तुम्हाला? वारंवार काही ना काहीतरी तुम्ही चर्चेत राहताय कारणामुळे.
कोण याच्या मागे?
चर्चेत राहण्यासाठी मी तेवढं काहीतरी करतो याची जाणीव त्यांना झालेली आणि मी जे काही करतो ते त्यांना झोंबतंय एवढं मात्र निश्चित आहे.
आताच्या परिस्थितीत दोन
परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक आहे मी, वाकणाऱ्यामधला नाही, मी चाटणाऱ्यामधला नाही, मी सिल्वर ओक मधला जाणाऱ्यामधला नाही, तो स्वाभिमानाने लढणारा आम्ही सर्वजण आहोत. म्हणून आमची त्यांना दखल घ्यावी लागते आणि त्याच्यामुळे हे कुटाणे बाहेर येतात आणि या कुटाण्याचं भांडवल करायचा ते प्रयत्न करतात.
सर, एक शेवटचं,
दोन संजयमुळं शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आहे, डाव आहे असं दिसतंय का?
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सर्व व्यवस्थित आहोत. दलालांची एक गँग महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, यांचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु त्या खालच्या राजकारणाला मला जायचं नाही. परंतु आता मला असं वाटायला लागलंय की आता त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर देणे गरजेचं आहे. कुठं कुठं कसे कशी सरकारी बंगल्यामध्ये पार्ट्या केल्यात त्याचे सुद्धा आता व्हिडिओ मला सुद्धा दाखवावे लागतील असं मला वाटतंय. आणि म्हणून ते बाकी काय असेल ते पुन्हा असेल, मुंबई असेल, मी सगळे प्रकार जेव्हा काढेल तर हे यांना पळती थोडी होईल. परंतु ह्या नीच पातळीवर जाण्याची माझी आज तरी इच्छा नाहीये. जर त्यांनी माझ्या विरोधात आणखीन गरळ ओकण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चित त्या भाषेमध्ये त्यांना उत्तर द्यावं लागेल.
ते असं म्हणाले की तुम्ही कुठल्या पातळीवर गेले होते, गेलेले आहात, हे तुमच्या राजकारणात तुमच्या तत्वात बसतं का?
माझ्या बेडरूम मध्ये मी बसणं हे माझ्या पातळीत बसत नाही काय? नालायकांना हो, तुम्ही जाऊन कुठालचा तरी व्हिडिओ काढून त्याचा दाखवायचा प्रयत्न करताय, तुम्हाला त्याची तुम्हाला त्याची लाज लज्जा काही वाटते का? या अशा प्रकारचं कधी राजकारण कधी महाराष्ट्राने पाहिलंय का? सुसंस्कृत असलेले तुम्ही या अशी नीच पातळी गाठता, याच्यामुळे तुम्हाला वाटतं आमची जास्त बदनामी होते. परंतु एक लक्षात ठेवा, हे सगळे जण फक्त आणि फक्त कसं मला टार्गेट करता येईल याचा प्रयत्न ते आहे.
जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला.
शशिकांत शिंदेची जवळपास वर्णी त्या ठिकाणी लागते, बदल होतो
जयंत पाटलांचं अनेक वर्षापासून शरद पवार साहेबांबरोबर असलेलं चांगलं नातं, परंतु असलेली अस्वस्थता ही आपल्याला पाहायला पा- मिळालेली आहे. त्यांनी अनेक वेळेला त्या पक्षामध्ये काम करताना इंटरेस्ट एवढा काही दाखवलेला नाही आणि मागेच ते म्हणत होते की मी राजीनामा देणार कदाचित, म्हणून त्यांनी आज राजीनामा दिला असावा. आणि कुणाची वर्णी लावतात हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत.
जयंत पाटलांच्यावर.
राजीनामा त्याचंच पहिलं पाऊल म्हणावं का?
आता त्याचा आता निर्णय कधी काय घेतात हे एकदा त्यांना विचारा. परंतु एक निश्चित आहे, आता जयंत पाटलाची जी काय घुसमट होत होती ती आता थांबली असावी.
तुमचं आमंत्रण आहे त्यांना, त्यांचं तुमचं आमंत्रण आहे त्यांना.
रोहित पवारांना नोटीस
त्याचा निर्णय आता हे पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील.
रोहित पवारांना नोटीस आली आहे खरं.
अहो येऊ द्या ना, मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगतो, विरोधी पक्षातले जरी असेल किंवा सत्ताधारी पक्षातले जरी असेल, कुणालाही नोटीस आली तर त्याचं उत्तर द्या ना. तुम्ही चूक केली नाही तर तुम्हाला तिथं काही होणार नाही, परंतु त्याचा एवढा गवगाव करण्याचं काय कारणच नाही ना. उत्तर देणं हे आपलं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी एवढं काही संकट आलं असं समाजाचं काम नाहीये. जर तुमचं चूक असेल तर निश्चित त्याची पनिशमेंट तुम्हाला मिळेल.
संजय गायकवाड आणि संजय शिरसाट यांच्यावर एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं.
पहिले संजय जे होते, महाभारतातल्या संजयला दूरचं दिसायचं, मात्र या संजयना जवळचंही दिसत नाही असं दानवे टीका करतायत.
त्यांचं म्हणणं सरळ आहे की हे संजय धृतराष्ट्र आणि दुर्योधन पक्षाचे आहेत आणि आमचा संजय जो अर्जुन पक्षाचा.
धृतराष्ट्राला सांगण्यासाठी.
वा वा वा.
हा, पाची पांडव मधून एक आहे.
अहो हे रुदाली पक्षाचे आहेत हे सगळे, हे रडके आहेत हे सर्व. कुठं अर्जुनाची बरोबरी, कुठं कुठं धृतराष्ट्राची बरोबरी. इतिहास सांगायला सुद्धा इतिहास वाचावा लागतो आणि हे बगर वाचता इतिहासाचे प्रणेते झाल्यासारखे बोलतात ना, त्या टायमाला त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते.